पूर्व भारताला भारताच्या विकासाचं इंजिन बनवण्याची ग्वाही भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली आहे. भाजपाचे प्रमुख प्रचारक म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज पाचव्या टप्प्याच्या प्रचाराअंतर्गत पश्चिम बंगालमध्ये बराकपूर इथं प्रचारसभा घेतली. त्यावेळी ते बोलत होते. देशाच्या या भागात विविध पायाभूत सुविधा आणि उद्योगांचा अभूतपूर्व विस्तार होत आहे. या राज्यांमध्ये निर्माण होत असलेल्या वायुवाहिन्यांच्या जाळ्यामुळे या राज्यांमधल्या बंद पडलेल्या कारखान्यांमध्ये खतनिर्मिती पुन्हा सुरू होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी त्यांनी काँग्रेस आणि इंडिया आघाडीवर टीकास्त्र सोडलं. या पक्षांमुळे पूर्व भागातल्या जनतेवर स्थलांतराची वेळ आली असा आरोप त्यांनी केला. पश्चिम बंगाल या राज्याची तृणमूल काँग्रेसनं अतोनात हानी केली असल्याची टीका त्यांनी केली.
एक समय था जब बांग्लादेश की अर्थव्यवस्था को मजबूत बनाने में ये अपना बड़ा योगदान देता था. आज टीएमसी ने इसे घोटाले का गढ़ बना दिया है. एक समय था जब बंगाल में एक से बढ़कर एक नए वैज्ञानिक खोज हुआ करती थी. आज टीएमसी के राज में जगह जगह बम बनाने की होम इंडस्ट्री चल रही है. एक समय था जब बंगाल घुसपैठियों के खिलाफ क्रांति किया करता था, लेकिन आज टीएमसी के संरक्षण में यहां घुसपैठिए फल फूल रहे हैं.
पश्चिम बंगालमध्ये यावेळी नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं घडणार असून भाजपाला या राज्यात अतिशय मोठं यश मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पंतप्रधानांनी पश्चिम बंगालमधल्या आरामबाग इथंही प्रचारसभा घेतली. वंचितांना दिलेल्या अधिकाराचे मोदी हे चौकीदार असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. पंतप्रधान बिहारमध्ये पाटणा इथंही रोड शोमध्ये सहभागी होणार आहेत.